जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आजच्या नव्या एक व्हिडिओमध्ये. मी थांबलो या घराच्या मागं. इथं झाड आंब्याच्या ह्याला खत घातलंय. आता आम्हाला जायचंय बागत. बागत आहे, बाग आहे तिकडं. आणि बागत गेल्यावर आम्हाला तिथं दोन नवीन झाडं आहेत. एक आहे लिंबुनी आणि एक आहे आंब्याचं झाड. त्याला पण खत घालायचं आहे, त्याच्यासाठी आम्हाला जायचं आहे. चाललोय लुना घेऊन. मम्मी आणि पप्पा मागणं येतात गिळा दावी घेऊन, कारण की वजं पण आणायचं आहे. आलोय आता बागात आणि मला वर जाऊन खत घालायचं आहे. मध्ये मध्ये असं व्हायचं आलं, खराब व्हायला लागलं आहे. पण आता सेंद्रिय ट्रायमॅक्सचं आम्ही दोन पुड्यांना आल्याची आळवणी केली आहे, त्याच्यामुळं तर वायच वायच व्हायला लागलं आहे कवर. हे बघा, इथलं झालं आहे काळं काळं काळ. हिरव्याला मी काळं म्हणतो, आम्ही हिरव्याला काळंच म्हणतो. मकासुद्धा हिरवी असली तरी काळीच म्हणतो. आणि हे बघा, इकडचं कसं मग उचललं आलं त्याच पुड्यांनी. ती सुद्धा आता उचललंच. ती व्हायचं बघा, इथं मध्ये ती व्हायचं खराब झाले, खोडव्याचं आलं आहे आपलं. आणि आज बेंदूर आहे, आम्हाला आहे सुताक. सुताक म्हणचाल कशाचा हसवड एक वारलेलं, त्याच्यामुळं आम्हाला सुताक आहे. म्हणून आज बेंद्राची पुरणपोळीसुद्धा नाही, सुट्टी होती आज बेंद्राची. रात्री आपण जाऊ गावात नाचाय. सुताक काय तिकडं हसवाडीत जाऊ रात्री नाचाय. आपला लाडूसुद्धा आहे, त्याला घ्यायचं आहे का नाही काय माहिती. हे एक लिंबाच्या झाडाला मला खत घालायचं आणि पुढं गेलं आंब्याचं झाड आहे. आता ह्या लिंबाच्या ह्याला आधी खत घालतो मी. बुडक्यातली घाण काढून हे बघा खाली वडली सगळी घाण आणि खत घातलं आहे. ते मला मुजावलं पाहिजे आणि पुढच्या आंब्याच्या झाडापाशी गेलं पाहिजे. आणि ही बघू शकता तुम्ही, ही खट्टमध्ये मी खत घातले आणि लय चांगली भर लागली मातीची. फोनमध्ये काही एवढं चांगलं दिसेना, आयफोन असतं तर दिसलं असतं. झाले आता खत हे घालून लय खट्टमध्ये भर पण बसली त्याला चांगलं मुजावल्यामुळं. चाललो आता मी खाली. मम्मी पप्पा तर काय आले ते, मला नुसतं वजं घ्यायचं आहे आलो नाव ज्या नाही माघारी. आणि पप्पांना त्याच्यात काय काम लावलं तर, कारण की पप्पा मला घरी म्हणत होतं जे मिरच्या आहेत ते आधीच रोपं आहेत. आणि हे बघा, हे नवीन यायला लागले. हे जे जुन्या रोपं आहेत ना, अख्ख्या वावरातली काढली, पण पुढं अख्ख्या तुम्ही बघितलं असलं आल्यात मका होत्या, त्या मक्यामुळं ते पुढचं राहिले. ते तेवढं पुढचं आहे का नाही, त्या माणसानं तोडलंच नाही. मक्याच्या आत जाऊन बघितलंच नाही पुढं रोपं आहेत का नाहीत. त्याच्या मिरच्या तोडून ती रोपं तोडून टाकायची, कापून टाकायची आणि विषय संपला.
लुना मी लय पुढं आणली, ती वळवून माघारल्या लागलं. बघा, मी दाखवतो. हे बघा, पायच्या बराबर जागी आलो. हे माझ्या मी बघितलंच नव्हतं लुना कुठे, पण बराबर लुनापाशी चालू आहे. पप्पा तिकडे घास कापतात, मी वळवून जातो माघारी. चलो, तसंच झालंय. माझ्या हातात ते दिलंय आणि मला सांगितल्यात मिरच्या तोडाय. ती तिकडं घास कापतात पप्पा, मम्मी गवात भांगालती ऊसातलं कडा. आणि मला सांगितलं त्या मिरच्या तो नाही. मी रडत नव्हतो, रडायचा आवाज काढत होतो, कारण की मिरच्यांचं मीच पैसे घेतो इकून. विषय संपला. आलोय आता एवढ्या घेऊन मिरच्या. वाईच पप्पा आहेत तिकडं, आल्यातच म्हणजे त्याच्यात पण आहे त्या वाईच. गाडी वाईच माग घेतली पाहिजे. आणि मला कसली मिरची गावली, एका ह्याच्यातून दोन आल्या त्या. आता रानात ते शिरवाळ आले, ऊन होतं एवढा वेळ. आता जेवायचं सुद्धा आहे. आत्ता वाजलाय, किती वाजलाय? 2 वाजून 3 मिनटं झाले ते आता. हे आजोबांचं राणे खालचं, हे वरचं आपलं ऊसन आलंय. हे ऊस आणि हे आलं.